तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.
मी सुनील सहदेव पुंड, संगमनेर नगर परिषदमध्ये इलेक्ट्रिक स्ट्रीट लाईट विभागामध्ये इलेक्ट्रिशियन म्हणून कार्यरत आहे. तर मागच्या महिन्यामध्ये दिनांक तेवीस आठ चोवीस रोजी क मी जन डि जनरेटरसाठी डिझेल आणण्यासाठी पेट्रोल पंपावर गेलो होतो. त्या त्यावेळी खूप पाऊस पडलेला होता. पाऊस पडल्यामुळे येताना मी पूर्ण ओलाचिंब झालेलो होतो ओलाचिंब झालेलो होतो व त्या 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 अवस्थेमध्ये मी नगर परिषदेमध्ये आलो व चार ते साडेचारच्या सुमारास मी तो क वल्ला झालेला शर्ट मी सुकवला, फक्त पिळला असा हाताने. तर मग त्यानंतर मला आमचे सहकारी लक्ष्मीकांत विजय व्यवहारे यांचा फोन आला की ब वरती अर्जंटमध्ये इलेक्ट्रिक बोर्ड पाठवून दे, तिथे कॉम्प्युटर बंद पडलेला आहे. तर मग मी तो कसलाही विचार न करता डायरेक्ट शर्ट खांद्यावर घेतला आणि खा मी सरळ ऑफिसमध्ये वरती गेलो. तर ही गोष्ट माननीय श्री आस्थापना अधिकारी श्री देवरे सर यांना ती वाईट वाटली. त्यामुळे ते थोडे आमची बाचाबाची झाली. त्यानंतर आम्ही दोघंही चांगले मित्र आहोत आणि आम्ही चांगले ब ते एकमेकांनी समजून ती गोष्ट मिटून घेतली. तर तरी पण तिथे काही नागरिक होते, नागरिक स आल्या नागरिक आणि दोन स्त्रिया अष्टे अटेस्टेड करण्यासाठी आल्या होत्या. त्या त्यां त्या माझ्यामुळे जर त्यांना काही त्रास झाला असेल तर मी माफी मागतो. आणि त्यानंतर संगमनेर नगर परिषदेतील सर्व कर्मचारी व सर्व अधिकारी व सर्व आजी माजी नगरसेवक, नगर अध्यक्ष यांच्या सर्वांची मी माफी मागतो. मला एक वेळेस माफ करावे, अशी चूक माझ्याकडून परत होणार नाही. तर मला एवढ्या वेळेस प्लीज को माफ करावे. मी कोणत्याही राजकीय पक्षाशी संलग्न नाही आहे, कोणताही माझा काही संबंध नाही आहे, तरी मला याच्यावर राजकीय स्टंट करू नये व माझ्यावर एक वेळेस कृपा करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.